पुण्यातील खवईगिरींसाठी नवीन दुग्ध शर्करा योग आज संपन्न झालेला आहे. पुणे या ठिकाणी स्नाई स्नॅक यांची पुणे जवळील काँग्रेस भवनाजवळ दावणगिरी loni dosa या सेंटरचे मोठ्या दिमाखात उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमास पुण्यातील खवय्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. अनेक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रातील मंडळींनी सदर कार्यक्रमास आपली उपस्थिती दर्शवत उद्घाटन सोहळ्याची शोभा वाढवली. दावणगिरी loni dosa, स्पंज डोसा, तट्टे इडली, उडीद वडा, ओनियन उत्तप्पा, अप्पे आदी दक्षिण भारतातील खाद्यपदार्थ उपलब्ध असतील. गुणवत्तापूर्वक सेवा ग्राहकांना पुरवणे हे आमचे उद्दिष्ट असल्याचे मत संजय टोलगे यांनी सांगितले.
स्कीम असली की एकदम टॉप क्लास सगळं. त्यांनी गेले 2 दिवसात इतकं टॉप सगळं तयार केलं आणि आत्ता इथे यांचं जेवण बघितलं, फारच छान होतं. यांच्या दावणगिरीचे स्पेशल कोणतरी आले, त्यांनी कुकिंग केलेलं आहे आणि ते फारच आवडलं. हा नवीन प्रकारचा डोसा आहे, मी कधी खाल्ला नव्हता. Thank you.
डोशांपेक्षा फारच वेगळी चव आहे, खास करून डोसा आणि इडलीची आणि चटणी एक स्पेशल प्रकारची वेगळीच चव आहे.
टेस्ट वेगळी लागते, म्हणजे छान, म्हणजे प्रॉपर वाटते साऊथ इंडियन. इथे एकदा टेस्ट घ्यायला यायला हरकत नाही आहे.
प्रथमच मी ह्या प्रकारचा डोसा खाल्ला आहे, खूपच छान होता. इडलीसुद्धा खूप छान होती आणि आम्ही इथल्या जवळच राहतो, त्यामुळे आम्हाला फारच सोयीचं झालं आहे. हे खूपच चांगलं झालं सगळं.
माझं नाव संजय टोळगे. आमची फर्म साई स्पीकर्स म्हणून आहे. थोडंसं वेगळं काहीतरी मिळावं पुणेकरांना म्हणून आम्ही दावणगिरी loni dosa चालू केलेला आहे. तर शक्यतो कसं असतं, डोसा म्हटलं की आदल्या दिवशी आंबवतात सगळं आणि नंतर मग डोसे तयार होतात. पण ही पद्धत तशी नाही आहे. आंबवण्याचा प्रकार इथं नाही आहे तसा, जो रेग्युलर आपल्याला आहे तसा नाही आहे. वेगळी पद्धत आहे. त्यामुळं त्यांनी पुणेकरांनी एकदा येऊन आस्वाद घ्यावा आणि त्यांनी ठरवावं की दावणगिरीचा जो डोसा आहे, loni dosa, तो कसा आहे, तट्टे इडली कशी आहे. आपल्याकडे जी इडली आहे ती रव्याची मिळते, पण माझ्याकडे रव्याची नाही आहे इथं माझ्या हॉटेलमध्ये साई स्नॅक्समध्ये. ती तांदळाची उडीद डाळ वगैरे असं टाकून केलेली वेगळ्या पद्धतीची दावणगिरीची. तर आता आमची मुलं ते सांभाळणार आहे साई स्नॅक्स, तर त्यांना माझी खूप शुभेच्छा. आणि पुणेकरांना आव्हान आहे की एकदा येऊन चव घेऊन ठरवावं त्यांनी की दावणगिरी डोसा, इडली, वडे कसे असतात ते पाहावं.
आम्ही सर्वात आधी काहीतरी वेगळं, म्हणजे दरवेळी आपण डोसा खातोच, पण डोशात पण वेगवेगळे प्रकार आहेत हे आम्हाला ज्या दिवशी कळलं त्या दिवशी आम्हाला वाटलं की बाबा सर्व लोकांना पण हे कळलं पाहिजे, त्यांनी पण याचा लाभ घेतला पाहिजे, म्हणजे आस्वाद घेतला पाहिजे. कारण इतका भारी डोसा आम्ही खाल्ला म्हटल्यावर म्हणजे बेस्टच होता तो. म्हणून मग आम्ही ही संकल्पना केली. खरं तर आमचं साई स्पीकर्स म्हणून फर्म आहे, तर आम्ही साई स्पीकर्स म्हणजे आमचं लाईट डेकोरेशन स्पीकर्सचं वगैरे बिझनेस आहे. तर आता तेच आम्ही साई स्नॅक्स म्हणून चालू केलं आहे. मग आम्ही त्यात स्पेशल अस्सल दावणगिरी loni dosa जो असतो तो आम्ही लोकांना त्याचा आस्वाद घेण्याची, म्हणजे आम्ही जे हे केलं आहे तेच लोकांनी पण आस्वाद घ्यावा. अवेलेबल आहे ते अस्सल दावणगिरी loni dosa, त्यानंतर लोणी स्पंज डोसा, ऑनियन उत्तप्पा, आप्पे आणि तट्टे इडली. तट्टे इडली ही नॉर्मल इडलीपेक्षा वेगळी असती, म्हणजे तिचा साईज पण वेगळा असतो आणि चव पण ती चव म्हणजे वेगळी चव असते तिची.